प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. आजचा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. शेवटपर्यंत हा संदेश तुम्ही ऐका. आपण जाऊया मलाकी अ, अध्याय दोन चौदा ते सोळा. इथं पवित्र शास्त्र म्हणतो की परमेश्वराला घटस्फोटाचा तिटकारा आहे. God hate divorce. पुष्कळ लोकांना माहीत नसते की देवाची काय इच्छा आहे. देवाला घटस्फोटाचा तिटकारा आहे. परमेश्वराला घटस्फोटाचा तिटकारा आहे. पण जगातील लोक जे आहेत ते घटस्फोट ते त्यांना आवडतं, ते त्यांना प्रिय आहे ते. कारण ज- जगामध्ये जगामध्ये त्यांना ह्या गोष्टीची कल्पना नसती की घटस्फोट हे देवाला आवडत नाही. घटस्फोट दिल्यावर काय परिणाम होतात, आध्यात्मिकरित्या काय परिणाम होतात, मानसिकरित्या काय परिणाम होतात, शारीरिकरित्या काय परिणाम होतात हे त्यांना माहीत नसतं. कारण जगामध्ये चालतं पाप केल्यावर, चालतं व्यभिचार केल्यावर, चालतं सिगरेट पिल्यावर, चालतं दारू पिल्यावर, चालतं ड्रग घेतल्यावर, चाल.